सर्व ज्ञानप्रेमी, कलाप्रेमी आणि साहित्यप्रेमी रसिक श्रोत्यांना सोलापूरहून रियाज हनीफ तांबोळीचा प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक नमस्कार. सुप्रभात. रसिक श्रोते हो, आज मी माझा एक वैयक्तिक अनुभव तुम्हा सर्वांशी वाटून घेतोय. नैतिकता जपत व्यवसाय करणारा मला भावलेला एक चांगला माणूस म्हणजेच सतीश मंगणे साहेब. वागदरी हे अक्कलकोट तालुक्यातलं आणि सोलापूर जिल्ह्यातलं एक गाव. इथलं परमेश्वराचं देऊळ इथल्या सर्व रहिवाशांसाठीचं श्रद्धास्थान. इथली यात्रा हा प्रत्येकासाठीचा मनोरंजन आणि प्रबोधनाचा विषय. सोलापूरवरून येणारी असो की गुलबर्ग्यावरून, प्रत्येक ST वागदरीच्या बस स्थानकावर मंगणे साहेबांच्या हॉटेलमध्ये चहा नाश्ता अथवा जेवण करण्यासाठी थांबते. STचे वाहक, चालक आणि सर्व प्रवासी इथं आनंदानं जेवण करतात. सतीश मंगणे साहेब सर्वांचं आनंदानं स्वागत करत हसतमुखानं जेवण वाढतात. परवा अशाच सहज माझ्या आणि त्यांच्या गप्पा सुरू होत्या. मी त्यांना म्हणालो, दिवसभरात किमान 300 ते 500 लोक आपल्याकडे जेवण करतात. जेवण चविष्ट असतं, स्वादिष्ट असतं, आपण आनंदानं वाढतात. मग आपण भाकरी का नाही ठेवत? ते म्हणाले, जेव्हा आपल्या घरातल्या व्यक्तींना भाकर बनवणं शक्य होतं तेव्हा आपण भाकर विकायला ठेवायचो, परंतु आपल्या घरातल्यांना अन्य व्याप वाढल्यामुळं आता भाकरी बनवणं शक्य होत नाही, म्हणून आपण भाकर ठेवणं बंद केलं आहे. मी त्यांना म्हणालो, मंगणे साहेब, कितीतरी होलसेलर आहेत जे आपल्याला भाकरी कमी दरात उपलब्ध करून देतात आणि आपण आपल्याला परवडेल अशा दरात विकू शकतो, नफा मिळवू शकतो. तेव्हा ते म्हणाले, रियाजभाई, मागच्या अनेक वर्षांपासून आपलं हॉटेल सुरू आहे. इथं येणारा प्रत्येकजण विश्वासानं, आपुलकीनं आणि आस्थेनं येतो. आपण जे देतो ते स्वच्छ, ताजं, चविष्ट आणि रुचकर असतं याची त्याला खात्री असते आणि तो जेवण झाल्यानंतर तृप्त होऊन जातो, यात आपल्याला आनंद मिळतो. आजकाल ज्या भाकरी आपल्याला अल्प दरात उपलब्ध होतात त्या विकून आपण जो नफा मिळवतो, फायदा मिळवतो, त्यात जी भेसळ केलेली असते त्याबद्दल आपल्याला ठाऊक आहे का? मी म्हटलं, काय केलेलं असतं त्याच्यात? ते म्हणाले, बाजरी ज्वारीच्या आपण ज्या भाकरी विकतो त्या त्या पिठापेक्षा अधिक तांदूळ मिसळलेलं असतं आणि मला असा कोणताही प्रकारचा फसवून व्यवसाय करायचा नाही, मोठं व्हायचं नाही, नफा मिळवायचा नाही. त्यांनी उच्चारलेलं एक वाक्य त्यांच्याबद्दलचा व्हिडिओ बनवायला मला भाग पाडून गेलं. ते म्हणजे ते म्हणाले, वार्धक्याच्या काळात जर मला अंथरुणाला खिळून घरातल्या व्यक्तींचं ओझं बनून राहायचं नसेल तर मी तारुण्याच्या काळात इमाने इतबारे माझं काम केलं पाहिजे. म्हणजे एखाद्याला हसून हसवून जेव घालणं मी पसंत करेन, कोणाला फसवून जेव घालणं मला पसंत नाही. या त्यांच्या वाक्यामुळं त्या व्यक्तिमत्वाचा चांगुलपणा, त्या व्यक्तिमत्वाचं त्याच्या कामाप्रती असणारं प्रेम, कामाप्रती असणारी निष्ठा आणि श्रद्धा त्यांच्याबद्दल व्यक्त व्हायला मला भाग पाडून गेली. मंडळी, आजही अशी काही चांगली माणसं आपल्या आसपास आहेत, म्हणून आपला देश स्वच्छ, सुंदर, पवित्र, प्रांजळ, निर्मळ आहे.
मंगाणे साहेब, आपल्या व्यावसायिक वाढीसाठी, भरभराटीसाठी, प्रगतीसाठी माझ्याकडून आणि आमच्या ज्ञानदीप यूट्यूब चॅनलकडून मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपली पिढी, आपल्या घरातली सगळी मुलं आपल्यासारखीच नैतिकदृष्ट्या चारित्र्य संपन्न होत, त्यांचं आयुष्य ते यशवंत होऊन जगोत, कीर्तिवंत होत, याच माझ्या सदिच्छा. जर सतीश मंगाणे साहेबांशी आपण कोणी संवाद साधून त्यांना प्रतिक्रिया देणार असाल, त्यांचं प्रोत्साहन आणि मनोबल वाढवणार असाल, तर मी त्यांचा संपर्क क्रमांकही देतो. 9665466956, 9665466956 या संपर्क क्रमांकावरून आपण त्यांच्याशी संवाद साधू शकतात. धन्यवाद.